नमस्कार, मी रोशन चटर्जी, TV news मराठीमध्ये सर्वांचे सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
नमस्कार, मी मनोहर पवार, सर्वांचं स्वागत आहे. आपण आलो आहोत वणी परिसरामध्ये. आपण पाहतोय या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीची गर्द झाडे आहे. निसर्गाने अगदी हा परिसर या ठिकाणी नटलेला आहे. गेल्या अनेक दिवसापासून पावसाची चांगली बरसात या ठिकाणी झालेली आहे. डोंगरांनी हिरवा शालू या ठिकाणी नेसलेला आहे. आपण पाहतोय आताच अगदी काही अंतरावरती एक मोठा धबधबा होता. तो धबधबा अतिशय नयनरम्य असा धबधबा होता. आपण पाहतोय अनेक पर्यटक सुद्धा या ठिकाणी खास करून उपस्थित आहेत. पर्यटकांना घोड्यावर बसण्यासाठी अतिशय चांगल्या पद्धतीचा घोडा सुद्धा या ठिकाणी तयार आहे, सजवलेला आहे. छोट्या छोट्या मुलांना बसण्यासाठी काही गाड्या या ठिकाणी आहेत. काही गिटार घेऊन इथं काही मुलं या ठिकाणी थांबलेले आहेत. हौशी कलाकार मुलं सुद्धा या ठिकाणी खास करून थांबलेले आहे. एक अतिशय नयनरम्य परिसर आपण या ठिकाणी पाहतोय. जर आपण खाली बघितलं तर या बाजूला छोटासा तलाव आहे. या बाजूला काही लोक शेती सुद्धा करतायत. शेती करत करत आपण जर इथून बघितलं तर अगदी 1 किलोमीटर अंतरावरती सप्तशृंगीचं एक मंदिर या ठिकाणी दिसतंय. आपण पाहतोय या ठिकाणी रोपवे सुद्धा सुरू आहे. एक अतिशय सुंदर असं या श्रावणातील नयनरम्य परिसर या ठिकाणी आपण बघतोय. गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी पर्यटक मोठ्या संख्येनं या ठिकाणी येत आहेत. आपण सुद्धा श्रावणातला एक खास योग या ठिकाणी आलेला आहे. माझ्या समवेत आमचा सर्व मित्रपरिवार या ठिकाणी उपस्थित आहे. धन्यवाद.
पुढील बातम्या पाहण्यासाठी आपले चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.